नमस्कार भक्तांनो, तुम्हा सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर श्रावण इतका पवित्र महिना आहे की आपण प्रत्येक कार्याची सुरुवात आपल्याला असं वाटत असतं की आपण श्रावण महिन्यापासून करावं. सोमवारचा उपवास असेल तर श्रावणमध्ये तर शनिवार असो, सोमवार असो किंवा इतर एकादशी असो, चतुर्थी असो, असे अनेक सेवाव्रत आहे किंवा पंचमी असो जे आपण करत असतो. म्हणजे इतर वेळेला भले कोणी चतुर्थी धरत नसेल पण श्रावणची संकट चतुर्थी आहे म्हणून नक्कीच उपवास करतील. इतर वेळेला ते भले ते एकादशीचा उपवास करत नसतील पण श्रावणमधली एकादशी आहे म्हणून नक्कीच ते एकादशीचा उपवास करत असतात. कारण श्रावण हा पूर्ण हिंदू जेवढे महिने आहेत हिंदू वर्षातील त्या सर्व वर्षामधील जे सर्वात पवित्र महिना आहे तो श्रावण महिना असं मानलं जातं, असं आहेच ॲक्च्युली. तर या श्रावण महिन्यामध्ये असं अनेक आपण व्रत, उपासना, साधना किंवा सेवा जे आहे ते करू शकतो, जेणेकरून याचं जे फळ आहे आपल्याला अनंतपटीने मिळत राहणार आहे. तर अशीच एक छोटीशी साधना, एक छोटीशी उपासना, उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आज. तुम्हा सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर काय आहे ती सेवा? हे बघा, पितरांचा किती आपल्यावरती मोठा आशीर्वाद असतो हे आपल्या सर्वांना माहिती आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगू इच्छित असते की देवांपेक्षा श्रेष्ठ जे आहे ते आपले पित्र आहेत. कारण जर पित्रच नसले असतील तर आपलं वंशच पुढे राहिलं नसतं किंवा आपणच राहिलो नसतो. आपले आईवडील नसले असते तर आपण राहिलो नसतो. आपले आईवडील होते म्हणून आपण त्या जन्माला आलेलो आहे त्यांच्या पोटी. यामुळे पितरांचा आशीर्वाद यावरती खूप मोठा आहे, कारण पितरांमुळेच आपली वंशवृद्धी होत असते, आपली वंशवेली पुढे वाढत असते आणि आपण देवांचं नामस्मरण घेत असतो. म्हणून देवांनी सुद्धा, गुरुमाऊली सुद्धा म्हणत असतात की एकदा देव नाराज झाले तर चालणार, पण पित्र नाराज होता कामा नये. म्हणूनच आपण नेहमी अशी प्रार्थना करत असतो की आपल्या पितरांना सद्गती मिळावं, आपले पित्र जे आहे ते प्रसन्न राहावे. म्हणून आपण नेहमी काहीतरी सेवा, प्रार्थना, उपासना करतच असतो आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी. त्यातलंच एक सेवा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की जे पिंपळाचं झाड आहे तो पितरांना प्रसन्न करण्यासाठी आपण पिंपळाच्या झाडाची सेवा करत असतो. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू, भगवान शंकर, भगवान ब्रह्मा हे तिन्ही देव असतात. पिंपळाचं जो झाड आहे त्याखाली शनिदेवसुद्धा असतात, मारुतीरायसुद्धा असतात. त्यामुळे पिंपळाचा जो झाड आहे त्याची सेवा करणे हा खूप चांगलं मानलं जातं. कारण पिंपळाच्या एक अशी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे की जे ही सेवा जी आहे 41 दिवस आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. कारण की पितरांचा आपल्यावरती कोप आहे, म्हणजे तुमच्या घरामध्ये विनाकारण भांडण होत असतात, विनाकारण वादविवाद भांडण होत असतात.
मुलांच्या लग्नामध्ये अडथळा येत असतात, मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळा येत असतात, घरी सतत कोणी ना कोणी आजारी येत असतो किंवा आपले प्रॉपर्टी संबंधित जे काही प्रश्न आहे, जे विषय आहे, प्रॉपर्टीचे जे काम आहे ते होत नाही, आपल्या पोरांची मुलांची प्रगती होत नाही, असे अनेक कारण आहे. लग्नामध्ये अडथळा, प्रगतीमध्ये अडथळा, असे अनेक कारण आहे जे पित्र नाराज आहे म्हणून हे तुम्हाला वेळोवेळी संकेत देत असतात. त्यामुळे पित्रांना प्रसन्न आपल्याला करायलाच हवं, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये जे संकट आहे त्यापासून आपल्याला मुक्ती मिळणार आहे. तर एक साधा छोटा उपाय आहे, सेवा आहे, जे तुम्ही श्रावण महिन्यापासून त्याची सुरुवात करू शकता, कारण श्रावण हा खूप पवित्र आणि महत्त्वाचा महिना मानला गेला आहे. तर ही सेवा 41 दिवस आपल्याला न चुकता, खंड पडू न देता करायची आहे. घरातील कर्ता पुरुष, स्त्री, तुमची आई वडील, तुम्ही स्वतः, मुलगा मुलगी जे कोणी असेल, जे थोडेसे ज्ञानी असेल, म्हणजे जे मॅच्युअर असतील थोडे, तर अशा व्यक्तीने ते करायचं आहे. 41 दिवस करायचं आहे, खंड पडू नाही द्यायचं आहे. केव्हा करायचं आहे तर सकाळी उठल्यावरती करायचं आहे. सकाळी उठलं, स्नान वगैरे झालं की लगेच आपल्याला इतर कुठेही शिवाशिवी न करता स्नान झालं की चांगले जे स्वच्छ कपडे आहे ते घालून आपल्याला लगेच निघून जायचं आहे पूजा करण्यासाठी. काय करायचं आपल्याला, एक छोटासा तांब्या घ्यायचा आहे, पितळाचा किंवा तांब्याचा. त्यामध्ये थोडं गाईचं दूध, कच्चं दूध, गाईचं कच्चं दूध त्यामध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि काळे तीळ, जे की पितरांना आपण अर्पण करत असतो, असे शुद्ध काळे तीळ, थोडे काळे तीळ त्यामध्ये टाकायचं आहे. आणि असा हा जो दूध आहे तो स्नान केल्यानंतर आपल्याला लगेच तो पिंपळाच्या झाडाकडे जायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडांच्या मुळाशी जे आहे हे आपल्याला गाईचं दूध अर्पण करायचं आहे. तुम्ही काही गंध, अक्षता, फुलं वगैरे घेऊन गेलेलं आहे, दिवा वगैरे, तर ते तुम्ही तिकडे लावू शकता, अर्पण करू शकता त्यांना. दिवा अगरबत्ती लावून फुलं वगैरे अर्पण करून त्या झाडांची प्रदक्षिणा तुम्ही मारू शकता. मारायचंच आहे, म्हणजे जितकं तुम्ही सेवा करणार आहे ते तितकं तुम्हाला चांगलंच ठरणार आहे तुमच्यासाठी. प्रदक्षिणा वगैरे मारायचं आहे. त्यानंतर घरी आल्यानंतर सर्वात प्रथम हातपाय आपल्याला धुवूनच मग घरातली इतर कामे आपल्याला करायची आहे, इतर पूजा वगैरे जे आहे घरातल्या देवांची पूजा आपल्याला करायची आहे. तर अशी ही साधी सोपी भाषा आहे, कारण की ही जी सेवा आहे ती पितरांची सेवा म्हणून आपण मानत असतो, कारण पिंपळाच्या झाडाची सेवा केल्याने आपले पित्र खुश होत असतात. कारण पिंपळाच्या झाडामध्ये भगवान ब्रह्मा, विष्णू, महेश, मारुती, शनी हे सगळे देव यामध्ये वास करत असतात. म्हणूनच पिंपळाच्या झाडाची जर आपण सेवा केली आणि ती सेवा जर आपण श्रावण महिन्यापासून सुरुवात केली तर नक्कीच तुमचे जे पित्र आहे ते प्रसन्न होत असणार आणि ते तुम्हाला नेहमी भरभरून आशीर्वाद देणार आहे, जेणेकरून की तुमच्या आयुष्यातले सर्व प्रश्न नाहीसे होणार आहे. तर ही सेवा करायला अजिबात विसरू नका. खूप साधी सोपी सेवा आहे. आपल्याला तासन तास बसून वाचायचं नाही आहे किंवा कुठेतरी खूप लांबाचा प्रवास करायचा आहे हे नाही आहे, आपल्याला खूप सारे पैसे टाकायचे आहे म्हणून असं सुद्धा नाही आहे. ह्या छोट्या छोट्या जे उपाय आहे ते खूप महत्त्वाचे उपाय आहे. फक्त वेळेअभावी करता येत नाही, अनुभव घेता येत नाही असा प्रश्न पडतो किंवा लक्षात नसतो. पण असं न करता लक्षात ठेवून श्रद्धेने एकच सेवा करा, पण ती चांगली श्रद्धेने करा, नक्कीच ते तुमचे जे काम आहे ते मार्गी लागणार आहेत. तर अशी साधी सोपी सेवा ज्यामध्ये ना 4 तास बसायचं नाही आहे, ना पैसे वतायचं आहे किंवा खूप जास्त वेळ पण लागणार आहे, असं काहीच नाही आहे. एकदम लवकर होणार आहे. खूप लवकरात लवकर तुमच्या घराच्या आजूबाजूला असेल तर अति उत्तम आहे पिंपळाचं झाड. तर अशी पिंपळाच्या झाडाची सेवा करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या पित्र जन्मोजन्मांतरीचे तुमचे जे पाप आहे, शाप आहे ते सगळं दूर होणार आहे, तुमचे पित्र प्रसन्न होणार आहे, पित्रांना सद्गती मिळणार आहे. नाहीतर आपले पित्र जे आहे त्यांना मुक्ती न मिळाल्याने ते कुठे ना कुठे भटकत असतात, कारण ते एकतर मनुष्यही नाही आहे, त्यांच्यामध्ये जीवसुद्धा नाही आहे आणि ते पूर्ण मुक्तही झालेले नाही आहे. म्हणजे ते कुठे ना कुठे भटकत आहे, त्यांची आत्मा भटकत आहे आणि कुठे ना कुठे ते तुम्हाला त्रास देणारच आहे, कारण ते स्वतः त्रासामध्ये आहे, म्हणजे ते तुम्हाला सुद्धा त्रास देणार आहे. त्यामुळे त्यांना एकदा मुक्त करा, कारण या संकटामधून, या जे भटकंती आहे त्यापासून त्यांना जर मुक्ती मिळाली की ते मग त्यांची आत्मा कुठे ना कुठे त्यांना शांती मिळत असणार आहे आणि ते तुम्हाला जे आहे ते आशीर्वाद देत असणार आहे. तर अशा प्रकारची ही पितरांची ही सेवा श्रावण महिन्यापासून उद्यापासूनच तुम्ही नक्की सुरू करा, कारण की चांगल्या मुहूर्तामध्ये, चांगल्या महिन्यामध्ये तुम्ही जर सेवा चालू करणार आहे तर त्याचा जे फळ आहे नक्कीच चांगलंच मिळणार आहे. तर ही सेवा उशीर न करता उद्यापासूनच चालू करा. श्री स्वामी समर्थ. आणि ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा, कारण माहिती चांगली माहिती नक्कीच सर्वांसोबत शेअर करा, कारण चुकून न चुकून का कोणत्या व्यक्तीचं कष्ट तुमच्यामुळे दूर होणार आहे ते तुम्हालाही माहिती नाही आणि मलाही माहिती नाही. त्यामुळे व्हिडिओ चांगल्या जे व्हिडिओ आहे ते नक्कीच सर्वांसोबत शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या हातीसुद्धा ग्राम अभियान घडत राहणार आहे आणि तुमच्या हातीसुद्धा लोककल्याण होत राहणार आहे. श्री स्वामी समर्थ.